खानापूर स्वामी विवेकानंद इंग्रजी शाळेत प्रारंभोत्सव. खानापूर शहरातील मठ गल्लीतील स्वामी विवेकानंद इंग्रजी शाळेत शुक्रवार दिनांक एकतीस मार्च रोजी नवीन शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभोत्सव दिनानिमित्त विद्यार्थी वर्गाचे व शिक्षक वृंदांचे पुष्पवृष्टी करून जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी स्वागत प्रसंगी आकर्षक रांगोळी व सजावट करण्यात आली होती. यावेळी विद्यार्थी वर्गांचे प्राचार्य श्रद्धा दीपक पाटील यांनी स्वागत केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी स्वामी विवेकानंद शिक्षण सेवा संस्थेचे अध्यक्ष आणि सुप्रसिद्ध अधिवक्ता चेतन अरुण मणेरीकर यांनीही उपस्थित विद्यार्थी वर्ग व शिक्षक वर्गाला शुभेच्छा दिल्या. संस्थेचे सहकार्यदर्शी गुलाबचंद मांगीलाल जैन यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना ॲडव्होकेट चेतन मनेरीकर यांनी विद्यार्थ्यांनी शाळेचा पहिला दिवसपासून नियमित अभ्यास व नियमित शाळेत हजेरी लावली तर परीक्षेत नक्कीच उज्ज्वल यश मिळवाल यात शंका नाही. तसेच शिक्षकांनीही रोजच्या रोज अभ्यास शिकवला तर विद्यार्थ्यांना कोणतीच अडचण येणार, तसेच शाळेची गुणवत्ताही वाढेल. तेव्हा शिक्षकांनी प्रामाणिकपणे विद्यार्थ्यांचं काम करावे असे आवाहन केले. यावेळी पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांची उपस्थिती उत्तम होती.